सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी म्हणजे 24 जुलै 2025 गुरुवार रोजी आषाढ अमावस्या दीपपूजनाची ही अमावस्या आलेली आहे. याच दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. या वर्षातील 2025 मधील पहिला गुरुपुष्यामृत योग येत्या आषाढ अमावस्येला आलेला आहे. खूप सोन्यासारखा दिवस आहे. म्हणतात गुरुपुष्यामृत योगावर सोनं खरेदी करावं, पण आपल्या सर्वसामान्य लोकांना आपल्याला सोनं वगैरे परवडत नाही. मग आपण सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तू आपल्याला काही घरी खरेदी करून आणायची आहे. लक्ष्मी माता प्रसन्न होईल, लक्ष्मीप्रिय वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे, ज्या सोन्यापेक्षा मौल्यवान आहे, जे आपल्याला फळ देऊन जाईल. आपण लक्ष्मी पूजनाला जशी लक्ष्मी पूजनाची म्हणजे माता लक्ष्मीची सेवा करतो, या दिवशी सुद्धा आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. लक्ष्मी पूजना इतकंच आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. आणि अशा वस्तू मी आता तुम्हाला सांगणार आहे, जास्त महाग नाही पण सोन्यापेक्षा जास्त मौल्यवान, जास्त फलदायी वस्तू आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. वर्षभर आपल्या घरात भरभराट यायला हवी. नुसतं धन धान्य पैसाच नाही तर मुलांची प्रगती, आरोग्य घेऊन येईल अशा ह्या वस्तू आहे. तर आषाढ अमावस्येला प्रारंभ होणार आहे 23 जुलै उत्तर रात्री 2:28 ही अमावस्या तिथी बुधवारी रात्री सुरू होणार आहे आणि 24 जुलैला उत्तर रात्री 12:40 ही तिथी अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार संपूर्ण दिवस रात्र ही तिथी असणार आहे. 24 जुलैलाच आपल्याला आषाढ अमावस्या दिवे धुवायची अमावस्या साजरी करायची आहे. चुकून सुद्धा या दिवशी मांसाहार वगैरे करू नका. गटारी अमावस्या म्हणून बरेचसे लोक ही अमावस्या साजरी करतात. पुढं श्रावण महिना, भाद्रपद, आपला गणपती बाप्पा येणार, पुढं नवरात्री, म्हणजे बरेच 1-1.5 महिना तरी मांसाहार होत नाही, म्हणून लोक बरेचसे या दिवसाला गटारी अमावस्या म्हणून साजरी करतात. तुम्हाला मांसाहार करायचा असेल 23 तारखेला, 23 जुलैला तुम्ही सकाळीच करून घ्यायचं आहे. संध्याकाळी आपलं घर, किचन ओटा, गॅस ओटा स्वच्छ करून ठेवायचा आहे. रात्री अमावस्या प्रारंभ होणार आहे आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग सायंकाळी 4:43 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 25 तारखेच्या पहाटे 6:15 हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. सुवर्ण योग आहे. या दिवशी जेवढी माता लक्ष्मीची सेवा करता येईल महिलांनो, पुरुष दादा असतील माझे, जेवढी सेवा करता येईल ना हजार पटीने आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. म्हणून चुकून सुद्धा मांसाहार मद्यपान होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आधी जरी तुम्ही मांसाहार केलेला असेल, गॅस वगैरे चूल असेल तुमची, गॅस स्टोव महिलांनो स्वच्छ करून टाकायचा आहे. घरात गोमूत्र वगैरे शिंपडून घ्यायचं आहे. गंगाजल असेल, गोमूत्र असेल, थोडी हळद टाकायची आहे पाण्यात. आषाढ अमावस्येला सकाळी आंघोळीनंतर आंघोळीच्या पाण्यात सुद्धा महिलांनो चिमूटभर थोडंसं चमचाभर जाडं मीठ, समुद्री मीठ टाकायचं आहे. मिठाने सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर प्रभावित होते, आकर्षित होते आपल्याकडं आणि प्रसन्न राहते आपल्यावर. म्हणून मीठ आणि थोडीशी तुरटी, या दिवशी तुरटी सुद्धा घरी घेऊन यायची आहे. तुरटीची पावडर प्रत्येकाने जाडं मीठ आणि तुरटी टाकून आंघोळ करायची आहे. जे काही शारीरिक मानसिक त्रास असेल, कुणाची नजरबाधा झालेली असेल, लहान असो किंवा मोठं, प्रत्येकाने आषाढ अमावस्येला आंघोळीच्या पाण्यात थोडंसं जाडं मीठ आणि तुरटी टाकूनच आंघोळ करायची आहे. प्रभावी ठरणारच आहे. कितीही शारीरिक मानसिक त्रास असेल क्षणात नष्ट होईल. कुणी शत्रू त्रास देत असेल तिथंच गुडघे टेकून देईल असा हा उपाय आहे. तुरटी इतकी प्रभावी असते की जगातली कितीही मोठी नकारात्मकता तिथंच नष्ट पावते आणि मीठ माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून देतं. म्हणून या दोन्ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात नक्की टाका. सूर्यनारायणाचं दर्शन झालं तर आषाढ अमावस्येला नक्की चमचाभर दूध पाण्यात टाकून सूर्यनारायणाला अर्घ जरूर द्यायचा आहे. आपलं भाग्य तेजस्वी होतं, अगदी सुंदर सोन्यासारखे अनुभव यायला लागतील. म्हणून आषाढ अमावस्येला या दोन्ही सेवा करायच्या आहे. त्याचबरोबर नंतर आपल्या घरात सुद्धा एक पाणी शिंपडायचं आहे महिलांनो. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यात चिमूटभर हळद टाकायची आहे तुम्हाला, थोडंसं गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल असेल तुमच्याकडं, थोडासा कापूर कांडून टाकायचा आहे. संपूर्ण घरात कान्याकोपऱ्यात हे पाणी शिंपडून द्यायचं आहे. नावाला सुद्धा तुमच्या घरातला वास्तुदोष उरणार नाही किंवा कुठली नकारात्मकता असेल तुमच्या उंबरठ्यावर कधी उभी राहणार नाही. असा हा प्रभावी जालिम उपाय आहे. या वस्तू टाकून पाणी तयार करा थोडंसं आणि संपूर्ण घरात शिंपडून द्यायचं आहे. या दिवशी उंबरठ्यावर प्रत्येक महिलेने आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन जरूर करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करायचं आणि पातळ लेपन जरी दिलं, त्याचबरोबर गॅस ओट्याची आठवणीने पूजा करायची आहे. धनधान्याला कशाला कमी राहणार नाही. अन्नपूर्णा माता तुमच्यावर प्रसन्न राहील. घराचा दरवाजा पुसून घ्यायचा आहे.
5 पानांची आंब्याची डहाळी असेल तुमच्याकडं 5 पानं, तर 5 पानांची आंब्याची डहाळी आपल्या मुख्य दरवाजावर लावा. त्याचबरोबर मुख्य दारावर एक हळदी कुंकवाने हळदी कुंकू ओलं करून घ्या. एक स्वस्तिक आपल्या मुख्य दारावर आणि एक स्वस्तिक आपल्या घराच्या किचन ओट्याच्या भिंतीवर. ही 2 स्वस्तिकं तरी आषाढ अमावस्येला महिलांनो जरूर काढायचे आहे. आषाढ अमावस्या दिवे धुवायची अमावस्या असते, वर्षातली सर्वात मोठी अमावस्या. आपण कुठलीही पूजा करतो तेव्हा याच दिव्यांच्या दिवे लावून या दिव्यांच्या साक्षीने कुठली पण पूजन आपण पुढं गणपती बाप्पा असेल, श्रावणी सोमवार असेल, पुढं नवरात्र किंवा लक्ष्मीपूजन, दिवाळी, दसरा याच दिव्यांच्या साक्षीने आपण प्रत्येक पूजा संपन्न करत असतो. दिवे धुवायच्या अमावस्येला आदल्याच दिवशी दिवे धुवून ठेवा महिलांनो, नाहीतर त्या दिवशी धुतले तरीही चालेल. सकाळी पूजा करा, संध्याकाळी करा, पण आपल्याला दिवे धुवायच्या अमावस्येला दिव्यांची छान अशी पूजा करायची आहे. देवघरातील देवांची सुद्धा तुम्हाला देव घसून पुसून स्वच्छ करायचे असेल शास्त्रोक्त पद्धतीने तर या दिवशी दिव्यांबरोबर देवांची सुद्धा तुम्ही घसून पुसून स्वच्छ पूजा करू शकता. देवघर वगैरे इतकं सुंदर छान करायचं आहे, पुसून घ्या ओल्या फडक्याने वगैरे. देवघराची सुद्धा छान पूजा करायची आहे देवांची. आता गुरुपुष्यामृत योग आणि अमावस्या या सुवर्ण योगावर काही वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहे. तर गुरुपुष्यामृत योग संध्याकाळी 4:45 वाजता म्हणजे 4 वाजून 43 मिनिटांनी सुरू होईल. महिलांनो, या वेळात अगदी रात्रीच्या 10-11 वाजेपर्यंत तुम्ही खरेदी केली ना तरीही चालेल. संपूर्ण रात्र म्हणजे हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. संध्याकाळी 4 वाजून 43 मिनिटांपासून ते सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे 6 वाजून 15 मिनिटांपर्यंत हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. देवघरातील देवांची पूजा केल्यानंतर एक अखंड दिवा, आपण जरी वेगळी पूजा, दिव्यांची वेगळी पूजा, पाटावर दिवे मांडून सगळे दिवे घसून पुसून स्वच्छ करून दिव्यांची पूजा करणार आहोत, पण एक देवघरात एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा अखंड नक्की लावून ठेवा. या दिवशी आपल्या देवघरात महिलांनो अजिबात चुकून सुद्धा अंधार होऊ देऊ नका, काळजी घ्या. एक अखंड दिवा नक्की लावून ठेवा. तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा. त्या दिव्यात एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे एक कापूरवडी टाकून द्यायची आहे. त्याचबरोबर 2 फुलाच्या चांगल्या लवंगा बघून टाकायच्या आहे आणि चिमूटभर हळद टाका. गुरुपुष्यामृत योग आणि गुरुवार आणि आषाढ दिवे धुवायची अमावस्या, चिमूटभर हळद टाकायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करा, तुमच्या मनातील इच्छा बोला आणि या वस्तू अवश्य टाकायच्या आहे. भीमसेन कापराचा तुकडा टाका, 2 लवंग टाका आणि चिमूटभर हळद आणि दिव्याची हळदी कुंकू फुलं वाहून आसन देऊन पूजा करायची आहे. इच्छा बोलून दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवसापर्यंत दिवा विझणार नाही याची सर्व महिलांनी जरूर काळजी घ्या. जरी विझला तरी पुन्हा लावून द्यायचा आहे, पण दिवा विझणार नाही याची काळजी घ्या. आता गुरुपुष्यामृत योगावर काही छान अशा वस्तू आणायच्या आहे ज्या सोन्यापेक्षा मौल्यवान आहे. तुम्हाला जर दिवे धुवायच्या अमावस्येला दिवे आणायचे असतील, जुने दिवे देऊन तुम्हाला नवीन दिवे आणायचे असतील महिलांनो, खूप सुंदर दिवस आहे. जुने दिवे देऊन दिले तुम्ही म्हणजे जुने खूप तुम्हाला नको म्हणजे चालत नसतील ते दिवे, म्हणजे लावता पण येत नसतील देवांजवळ, तुटलेले वगैरे असतील ते दिवे तुम्ही देऊन टाकले याला भांडीवालेला आणि तुम्ही नवीन दिवे आणले तरीही चालेल. आणि त्या दिव्यांची स्वच्छ धुवून वगैरे तुम्ही या दिवशी पूजा करायची आहे. पहिली वस्तू दिवे धुवायच्या अमावस्येला दिवे तुम्हाला नवीन खरेदी करायचे असेल, घंटी किंवा आपलं हळदी कुंकवाचा करंडा वगैरे या सर्व वस्तू तुम्ही या गुरुपुष्यामृत योगावर नक्की खरेदी करून आणायच्या आहे महिलांनो. त्याचबरोबर तुमच्या घरातील किराणा सामान तुम्हाला भरायचा असेल तर पहिलं म्हणजे जाडं मीठ, थोडं का होईना 10-20 रुपयाचं जाडं मीठ, समुद्री मीठ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. हळद खरेदी करायची आहे आणि सर्वात महत्त्वाची सोन्याहून मौल्यवान वस्तू ती म्हणजे 10-20 रुपयाचे तुम्हाला धने, पिवळे धमक धने खरेदी करून आणायचे आहे. नक्की महिलांनो, जरी असतील तुमच्याकडं धने आधीचे तरी पण या दिवशी थोडे का होईना धने खरेदी करून आणा आणि गुरुपुष्यामृत योगावरच आणायचे आहे. संध्याकाळी गुरुपुष्यामृत योग सुरू होणार आहे. संध्याकाळी तुम्हाला धने खरेदी करून आणायचे आहे. तुरटीसुद्धा लक्ष्मीला प्रभावित करते, आकर्षित करते आपल्या घरात आणि आपल्या घरात कुठली नकारात्मकता कधी शिरू देत नाही, म्हणून तुरटीसुद्धा तुम्हाला नक्की खरेदी करायची आहे. त्याचबरोबर बघा पुढं श्रावणी सोमवार सुरू होणार आहे. तुमच्या देवघरात जर शिवपिंडी नसेल तर तुम्ही शिवपिंडीची पण खरेदी करू शकतात. छानशी अशी पारस शिवलिंग आणू शकता किंवा तुम्हाला जे शिवलिंग आणायचं असेल पितळाचे वगैरे, तुम्हाला जे देवघरात स्थापन करायचे असेल 28 तारखेला पहिला श्रावणी सोमवारला, ते शिवलिंगसुद्धा तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरच आणायचं आहे. रुद्रयंत्र आणायचं असेल, माता लक्ष्मीची मूर्ती आणायची असेल, श्रीयंत्र आणायचं असेल, दक्षिणावर्ती शंख आणायचं असेल, त्याचबरोबर कासव आणायचं असेल तुम्हाला, म्हणजे तुम्हाला देवांच्या ज्या वस्तू लागतात, मूर्ती लागतात, तुम्ही या गुरुपुष्यामृत योगावर आणायच्या आहे. आणि श्रावण महिन्यात तुम्हाला या मूर्तींची वगैरे स्थापना आपल्या देवघरात करायची आहे. तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर जरी संध्याकाळी स्थापना केली किंवा 28 तारखेला बघा विनायक चतुर्थी आलेली आहे, तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची असेल तर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर घेऊन या आणि 28 तारखेला विनायक चतुर्थी, दुर्वा गणपती व्रत आलेला आहे. तुम्ही गणपती बाप्पाची सुद्धा स्थापना करू शकता देवघरात. तुमच्या घरात शिवपिंडी नसेल, तुम्ही त्या दिवशी शिवपिंडीची सुद्धा स्थापना करून घेऊ शकतात. पण आणायच्या आहे मूर्त्या तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरच 24 तारखेलाच आपल्याला मूर्त्या खरेदी करायच्या आहे लक्ष्मीपूजनात. आणि तुमच्या घरातला जर झाडू खूप खराब झालेला असेल, तो तुम्ही टाकून दिलेला असेल आणि नवीन झाडू खरेदी करायचा असेल तर तुम्ही दिवे धुवायच्या अमावस्येला म्हणजे गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावर झाडू केरसुनी सुद्धा खरेदी करून आणू शकता. एक लहान केरसुनी आणा, एक मोठा झाडू आणा, तुम्हाला जे हवं ते या दिवशी तुम्ही गोष्टी आणू शकता. लक्ष्मीच्या चरणी नक्की द्या. तुमच्या देवघरात आपल्या कुलदेवीचा टाक असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो, श्रीयंत्र, तर या वेळेत म्हणजे संध्याकाळी 4:43 नंतर आपण जेव्हा दिवे लागणीला आपण दररोज दिवे लावतो त्यावेळेत जरी सेवा दिली, अगदी रात्रीच्या 12 वाजेपर्यंत, 10-12 वाजेपर्यंत जरी सेवा केली माझ्या महिलांनी तरी चालेल. काय करायचंय, माता लक्ष्मीला किमान 11 वेळा, 21 वेळा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः तुम्हाला कुंकुमार्चन, कुंकूचा अभिषेक करायचा आहे देवी लक्ष्मीला. त्याचबरोबर 11 किंवा 21 लवंगा तुम्हाला हातात घ्यायच्या आहे किंवा एखादी वाटी किंवा एखादा कपडा, लाल कपडा माता लक्ष्मी जवळ ठेवायचा आहे. आणि काय करायचंय तुम्हाला 11 वेळा एक लवंग हातात घ्यायची आहे, एक वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलायचा आहे तुम्हाला आणि ती लवंग माता लक्ष्मीच्या चरणी एका लाल कपड्यावर ठेवायची आहे. असं 11 वेळा तुम्हाला एक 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 लवंग हातात घेऊन महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलत बोलत अशा 11 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलत 11 लवंग माता लक्ष्मीला अर्पण करायचा. त्या लवंगा रात्रभर तिथंच राहू द्यायच्या आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, श्रावण महिन्याचा पहिला दिवस महालक्ष्मी पूजन या दिवशी होणार आहे. त्या लवंगा त्या लाल कपड्यात बांधून घ्यायच्या आहे आणि तिजोरीत ठेवा. बघा, पैशांविषयी तुम्हाला काही अडीअडचणी असतील, लक्ष्मी घरात टिकत नसेल तर लक्ष्मी माता धावत येईल आणि तुमचा बँक बॅलन्स इतका वाढणार आहे की तुम्हाला कशालाच कमी राहणार नाही, गरिबी नावाला उरणार नाही. म्हणून ही लवंगांची सेवा, कुंकुमार्चनची सेवा आणि 11 लवंगांची सेवा तुम्हाला 21 वेळा महालक्ष्मी अष्टक पठण करायचं असेल, 21 लवंग माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी त्या लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत कपाटात ठेवायचे आहे. महिलांनो, पर्समध्ये ठेवू नका, पर्समध्ये वगैरे तुमचा हात वगैरे 4 दिवसात लागेल म्हणून कपाटातच ठेवा.
कशालाच कधीच तुमच्या घरात पैसा नाही अशा गोष्टी होणार नाही. पैशात खेळाल महिलांनो, मी म्हणत नाही की लगेच पैसा येईल, पण काय होतं, आपण खूप कष्ट घेतो, त्या कष्टाला काही वेळा फळ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, कुणाची ना कुणाची नजरबाधा होऊन जाते. आपलं थोडं चांगलं व्हायला लागलं की कुणाची ना कुणाची नजरबाधा होते, मग घरात अडीअडचणी येतात, आरोग्य नीट राहत नाही, पैसा येतो निघून जातो, अशा गोष्टी होतात. तर अशा शुभ तिथींना अशी सेवा केली तर माता लक्ष्मी खरंच लक्ष्मी पूजना इतकंच आपल्याला फळ देत असते. म्हणून 11 किंवा 21 लवंगांची सेवा गुरु पुष्यामृत योगावर प्रत्येक महिलेने द्या. अनुभव नाही आला तर मला बोला तुम्ही, अनुभव नक्की येईल. पैशांविषयी कितीही अडीअडचणी असू दे, नष्ट होईल आणि तुमच्या घरात कितका पैसा यायला लागेल की चांगल्या मार्गाने पैसा येईल आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल, मुलांची भरभराट होईल, प्रगती होईल. घरात पैसा नाही असं कधीच होणार नाही. तुमचं घर, गाडी, बंगला, तुमच्या प्रत्येक स्वप्न, तुम्ही जे विचार पण केला नसेल त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला लागतील. म्हणून या गुरुपुष्यामृत योगावर दिवे लागणीला किंवा रात्रीच्या 10-11 वाजेपर्यंत सेवा केली तरीही चालेल, पण तुपाचा दिवा लावून घ्या. माता लक्ष्मी समोर आसन घेऊन बसायचं आहे. शांत मनाने कुणाविषयी जर तुमच्या मनात वाईट विचार असेल तर कुणाची निंदा नालस्ती करत असाल तुम्ही तर मग तुमची केलेली सेवा व्यर्थ आहे. कधीच कुणाविषयी वाईट विचार करून माता लक्ष्मीची सेवा करत जाऊ नका. फळ पाहिजे असेल माता लक्ष्मीकडून तुमच्या सेवेचं तर कुणाच विषयी निंदा नालस्ती करू नका. कुणी काय करता आहे ते माता लक्ष्मी बघत आहे. फळ देणारी आपली आई आहे. आपण निस्वार्थ मनाने, अगदी भोळ्या मनाने कुणाच विषयी वाईट विचार मनात न आणता तुम्ही सेवा करून तर बघा. माता लक्ष्मीला कुंकुमार्चन आणि लवंगांची सेवा देऊन तर बघा. गुरुपुष्यामृत योगावर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच सोन्यासारखे दिवस येतील महिलांनो तुम्हाला. या दिवशी झालंच तर सकाळी किंवा संध्याकाळी गुरुपुष्यामृत योग सुरू झाल्यावर जरी तुमच्या घराजवळ जर एखादं पिंपळाचं झाड असेल तर तिथं जाताना फक्त एक मातीची दिवा घेऊन जायचा आहे. तेलाचा न्या, तुपाचा न्या, नियम नाही. आणि एक गुळाचा खडा घेऊन जायचा आहे एखाद्या कागदात बांधून. आणि तिथं गेल्यावर ओम नमो भगवते, ओम नमो भगवते 21 वेळा आणि ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः 21 वेळा लक्ष्मी नारायणाचा मंत्र 21-21 वेळा बोलायचा आहे. तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या असेल तुम्ही प्रदक्षिणा मारा. तुम्ही झाडाला नाही स्पर्श केला, फक्त प्रदक्षिणा घातल्या, एक दिवा मनातली इच्छा बोलून लावून द्या. एक गुळाचा खडा तिथं ठेवून घरी यायचा आहे. जसा जसा तो गुळाचा खडा संपेल, तिथले किडे मुंगे खातील, तसं तसं तुमचं आयुष्यातील जे दुःख, संकट, त्रास असेल, इडापिडा असेल, तिथंच क्षणात संपून जाईल आणि तुम्ही आनंदाने घरी याल. म्हणून पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा लावा आणि एक गुळाचा खडा गुरुपुष्यामृत योगावर पिंपळाच्या झाडाखाली एक गुळाचा खडा नक्की ठेवून या, अनुभव नक्की येईल. व्हिडिओ आवडला असेल महिलांनो, माझ्या दादांनो, तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.